या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सराईत गुन्हेगारांच्या टोळीतील 5 जणांवर शहर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. गुन्हे करणाऱ्या टोळीतील उत्तर सदर बाजार परिसरातील आडके हॉस्पिटल जवळील इल्या उर्फ इल्ली उर्फ कृष्णा दीपक मौलावाले वय 18, प्रकाश राणूसिंग मौलावाले वय 35, विनायक प्रकाश मौलावाले वय 30 यांच्यासह स्लॉटर हाऊसजवळील बापूजी नगरातील अभिषेक मोहन चौधरी वय 26 आणि अक्षय मोहन चौधरी वय 28 यांच्यावर सदर बाजार पोलिसात पूर्वीचे दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, शिवीगाळ, दमदाटी असे गुन्हे दाखल होते. सदर बाजार पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध तडीपारीची कारवाई करावी असा प्रस्ताव पोलीस आयुक्तालयास दिला होता. त्यावरून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या या 5 जणांच्या टोळीला सोलापूर व धाराशिव या 2 जिल्ह्यांमधून 2 वर्षांसाठी तडीपार केली आहे. त्यांच्यावर पोलिसांची नजर असणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an